नमस्कार, सज्जांकितमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज सज्जांकितमध्ये आपल्यासोबत आहेत दिव्या मालंडकर. सज्जांकित म्हणजे जी स्ट्राईक घेणारी माणसं असतात, स्वतःहून पुढे जाणारी माणसं असतात, अशा माणसांना आपण Aapli Sindhunagari News चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा एक प्रयत्न करत असतो, दाखवत असतो. दिव्या मालंडकर मालवणची, तिनं निवडलं मर्चंट नेव्ही क्षेत्र आणि हे मर्चंट नेव्ही क्षेत्र तिनं का निवडलं, त्यापूर्वीचं काय किंवा त्या मर्चंट नेव्ही क्षेत्रातलं काय, अशा अनेक गप्पा आपण तिच्याशी मारूया. दिव्या, तुझं स्वागत आहे.
नमस्कार.
दिव्या, आता हे मर्चंट नेव्ही क्षेत्र म्हणजे कार्गो, आपण त्या ह्याच्यामध्ये तू आता आहेस, लॉजिस्टिक्स, मर्स्क ही एक जगातली एक नंबरची कंपनीच आपण म्हणतो, तर ह्या क्षेत्रात जाण्याचं तुझं कसं काय, कसं ठरलं आणि काय एकूण कसं होतं?
तर या क्षेत्राबद्दल मी माझ्या वडिलांकडून ऐकलं पहिलंच. माझं बालपण पूर्ण दांडीवरती म्हणजे समुद्राच्या किनारी खेळता खेळता गेलं आहे. मग मला ती ओढ होती की समुद्राचं वातावरण, तिकडचं राहणीमान कसं कसं असेल. जे डोक्यात होतं की बऱ्याच गोष्टी डोक्यात होत्या, जे लोकं जातात बाहेर ते कसे राहत असतील, त्यांचं जीवन काय असेल. तर या सगळ्या गोष्टी मनात चालत होत्या इकडे तिकडे. तर बस ठरवलं की याबद्दल थोडं रिसर्च करायचं, कसं स्टेप बाय स्टेप पुढे जाता येईल या क्षेत्रामध्ये, ते या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवून मी प्रयत्न केला.
तुझं शालेय शिक्षण भंडारी हायस्कूल, अगदी बालवाडीपासून 12वीपर्यंत भंडारी हायस्कूलला शिकलीस, त्यानंतर तुझा पुढे प्रवास कसा होता?
माझं 2018 साली मी 12th केली फायनल भंडारीमध्ये. त्याच्यानंतर मी मर्चंट नेव्हीसाठी ट्राय करत होते, पण काही अडचणींमुळे तेव्हा ते शक्य झालं नाही. त्यानंतर मग मी हॉटेल मॅनेजमेंट केलं Jai Hind college of science कुडाळमध्ये. तर तिकडे कॉलेज संपल्या, माझी डिग्री कोर्स होता तो BSc hospitality studies म्हणून, तो कोर्स कंप्लीट केला. त्याच्यानंतर मी इंडस्ट्रीयल ट्रेनिंग केलं, ऑन जॉब ट्रेनिंग केलं. नंतर मग मी मोपा एअरपोर्टला एका लाऊंजमध्ये ॲज अ किचन शेफ म्हणून तिकडे निवड झाली माझी. तर तिकडे बऱ्यापैकी 10 ते 11 महिने मी काम केलं आहे. तर त्यानंतर मी तो बेस म्हणून मी क्रूजसाठी पण ट्राय केलेलं की क्रूजचे इंटरव्ह्यू द्यायचे म्हणून. तर तिकडे पण गेलं, पण तेव्हा ते बोलले की आम्ही एअरपोर्टचा एक्सपिरियन्स काउंट करत नाही म्हणून. तर त्यानंतर मग ठरवलं काहीतरी वेगळ्या मार्गाने जाऊया शिपवरती. मग तेव्हा ही गोष्ट समोर आली की माझं स्वप्न आहे मर्चंट नेव्ही, तर मी आता का करू शकत नाही. मग थोडा रिसर्च केला आणि एक कॉलेज मिळालं ट्रेनिंगशिप रेहमान म्हणून. तर तिकडे मी माझा कोर्स केला GP rating म्हणून आणि नंतर कंपनीमध्ये सिलेक्शन झालं. त्याच्यानंतर मग नोव्हेंबरपासून चालू.
जशी जगातली आघाडीची कंपनी मर्स्क 1904 सालापासून ही कंपनी आहे आणि जगभरात सगळीकडे यांचे व्यापार सुरू आहे. मग जेव्हा अशा कंपनीत आपल्याला पहिलाच जो तुझा जॉब आहे किंवा पहिलाच कॉन्ट्रॅक्ट आहे म्हणूया आपण, तर तिथे मिळाल्यानंतरचा आनंद कसा होता?
आनंद माझ्यापेक्षा आनंद झाला असेल तो माझ्या वडिलांना, कारण त्यांचं स्वप्न होतं की त्यांना काम करायचं आहे मर्चंट नेव्हीमध्ये. तर पण त्यावेळी त्यांना ते शक्य नाही झालं. तर ते जेव्हा त्यांना समजलं की मी सिलेक्ट झाली आहे, तर ते घरातले खूप खुश होते सगळेजण. आणि एक्सपिरियन्स सांगायचा म्हणजे तर मला खरं वाटत नव्हतं की मी फायनली शिपवरती जाते आहे, की मी ते सगळं अनुभवणार आहे. समुद्रातलं जीवन कसं असतं, तिकडची लोकं कशी राहतात, जे स्वप्न पहिलं बघितलेलं ते मी अनुभवणार आहे. तर त्याचा आनंद वेगळाच होता.
या दरम्यान शिपवर तू आता तुझ्याकडे एक कला आहे ती म्हणजे गायनाची. मग त्यावेळी ज्या काय ॲम्युजमेंट्स असतात, मग शिपवर तुझ्या गायन कलेचा तुला आणि इतरांना फायदा होतो का?
हो, नक्की. खूप ॲक्टिव्हिटीज असतात, गेम्स असतात, स्पीकर ते आमचं चालूच असतं, गायन वगैरे तिकडे पण चालूच असतं, त्यांना एंटरटेन करायचं. आणि खूप गेम्स वगैरे बऱ्याच ॲक्टिव्हिटीज असतात, जिम असतं, स्विमिंग पूल असतो, एंटरटेनमेंटसाठी बऱ्याच गोष्टी आहेत ऑनबोर्ड.
मग या दरम्यान जेव्हा पहिल्यांदा जे तू गेलीस आयव्हरी कोस्ट, म्हणजे पश्चिम आफ्रिकेतलं एक प्रसिद्ध बंदर आहे ते, त्यानंतर इथून तिथे गेल्यानंतर पहिलाच तुझा जो प्रवास होता, आंतरराष्ट्रीय प्रवास, तो कसा होता तिथे जाताना?
प्लेनमध्ये मी कधीच बसले नव्हते, ते माझं फर्स्ट टाईम होतं डायरेक्ट इंटरनॅशनल ट्रिप. तर मी फक्त एअरपोर्टवरती पण कामाला असायचे, लांबून प्लेनमध्ये हा जातं आहे उडतं आहे बस तेवढंच. ॲक्च्युअल बसणं, ते ॲक्च्युअल फील करणं ती गोष्ट वेगळीच असते. आणि तो खरंच खूप असा अविश्वसनीय असा प्रवास आहे माझा. <laughs> त्याच्यामुळे खूप.
या दरम्यान तू गेल्या जवळपास महिन्यामध्ये म्हणजे 2024च्या नोव्हेंबरपासून ते मे 2025पर्यंत तू साधारण 3 खंड फिरली आहेस. या दरम्यान तीन कॉन्टिनेंट्स म्हणतो आपण, या 3 कॉन्टिनेंटमध्ये तू जेव्हा फिरताना कुठले कुठले देश बघितलेस ते तुझ्या लक्षात आहेत?
हां, युरोपमध्ये मी गेलेली स्पेनमध्ये आणि इटलीमध्ये, आणि आफ्रिकेमध्ये Morocco, Togo, Ghana, Ivory Coast, Nigeria अशा बऱ्याच ठिकाणी गेली.
मग यावेळी तुम्हाला जेव्हा काही वेळा पोर्टला उतरायला मिळतं त्यावेळीचा तो अवधी किती असतो? 1 दिवस, 2 दिवस, किती वेळ तुम्ही फिरू शकता?
आमची पोर्टवरती गेल्यानंतर पोर्ट वॉच असते, ती वॉच कंप्लीट झाल्यावरती आमचा जो रेस्ट पिरियड असतो 8 तास म्हणा किंवा 10 तास म्हणा, तर त्या रेस्ट पिरियडमध्ये तुम्ही फिरून या असं असतं.
मग या दरम्यान तुला होमसिकनेस किंवा आणखीन इतर कुठल्या गोष्टींनी भावनिक असं तुला झालेलं का कधी?
हो, सुरुवातीला होतं की कुठे आलो आहे आपण, कोण ओळखीचं नसतं, सगळे चेहरे वेगवेगळे असतात. पण होम सिकनेस तसा एवढा झाला नाही, कारण आमच्या कंपनीने जी इंटरनेटची सुविधा ठेवलेली ती फ्री होती आणि इंटरनेट बऱ्यापैकी होतं, त्यामुळे मी व्हिडिओ कॉलवरती असायचे घरच्यांसोबत, त्याच्यामुळे एवढं काय तेव्हा वाटलं नव्हतं.
म्हणजे आता आभासीच्या पद्धतीने का होईना तू घराशी कनेक्टेड आहेस पूर्ण. आणि यावेळी जे कोणी सहकारी तिथले, ते भारताच्या विविध ठिकाणून असतील किंवा परदेशी पण असतील, अशांच्या काही आठवणी आहेत किंवा असे कोण आहेत?
हो, इकडे माझ्या शिक्षणासाठी सांगायचं झालं म्हणजे बऱ्याच जणांनी मदत केली आहे मला, फायनान्शियली असू दे किंवा प्रोत्साहनात्मक असू दे, बऱ्याच जणांनी मदत केली आहे. आणि ऑनबोर्ड सांगायचं झालं तर तिकडे पण बरेच कलिग्स आहेत जे सपोर्टिव्ह होते आणि आहेत अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहेत ते. नीरज अशोक म्हणून आहेत, प्रणम्या म्हणून आहे, पंजाबचे दलजीत आणि वरिंदर म्हणून आहेत, तर ते खूप सपोर्टिव्ह होते.
मग आता जेव्हा तू आलीस तेव्हा तिथे असताना घरच्यांना मिस केल्यासारखं होतं थोडंसं नवीन असताना. आता इथे आल्यावर सहकाऱ्यांना आणि तुझ्या क्रू मेंबरना तू मिस करतेस का?
हो हो, करते. त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात ते, असं नाही की बोलणं एकदमच बंद झालं आहे, असतात कॉन्टॅक्टमध्ये.
आणि या दरम्यान हा सगळा जो अभ्यासूपणाने तिथे काम करणं प्रकार आहे, त्यावेळी तू मगाशी तू सांगितलं एंटरटेनमेंट किंवा अम्युजमेंटसाठी गोष्टी आहेत, मग तिथे तुला कुठेतरी तुझ्या याचा पाया कुठेतरी तुझ्या श्रीदेव रामेश्वर प्रासादिक झालझुल दांडी मंडळात तुझा जे सक्रिय सहभाग होता त्यात आहे असं वाटतं का तुला की ते आध्यात्मिकपणा, शांती ती त्यावेळी त्यामुळे कुठेतरी प्राप्त होते?
हो, गायनाचं सांगायचं झालं तर मी तिकडूनच सुरुवात केलेली माझी, त्याच्यामुळे ते मूळ आहे माझं, मग ते असतंच.
खूप छान. तुला तुझ्या पुढच्या सर्व वाटचालींसाठी सुद्धा शुभेच्छा. आमच्या सर्वांच्या अशा सदिच्छा आहेत की मालवणमध्ये तुझं एक मालवण पोर्टला, आता जसं आपण आयव्हरी कोस्ट आणि म्हणतो तसं मालवण पोर्टला तुझं शिप लागावं आणि त्यातून तू कॅप्टन म्हणून उतरावीस, अशा भरपूर सदिच्छा आणि तो दिवस येवो, लवकर येवो, अशा तुला आमच्या सर्वांतर्फे आणि प्रेक्षकांतर्फे भरपूर शुभेच्छा.
धन्यवाद. आणि आम्ही आभार मानते तुमचे पण की मला बोलण्याची संधी दिली. आपली सिंधुनगरी आणि सुयोग सरांचे पण खूप खूप आभार. <laughs>
ही होती दिव्या मालंडकर. ह्या दिव्याला आपण बघितलेलं होतं aapli Sindhunagari news चॅनेलच्या 2022 सालच्या एका एपिसोडमध्ये. तो लाईव्ह एपिसोड होता आणि त्यावेळी तिनं भजन, जे मी आता नाव सांगितलं, आपण चर्चा केली ज्याची, श्रीदेव रामेश्वर प्रासादिक झालझुल भजन मंडळ, त्यांचं जे भजन होतं त्यावेळी दिव्या ही मुख्य गायिका होती, त्यातली बुवा होती. आणि आज दिव्याने आपण म्हणू शकतो की वावातून नॉटिकल मैल्सचा, म्हणजे वावापासून नॉटिकल मैल्सचा एक प्रवास तिनं केलेला आहे, तो सुरू झालेला आहे तिचा. तिच्या सर्व प्रवासासाठी आणि तिच्या पुढच्या सर्व क्षमतांसाठी आम्हा सर्वांकडून सदिच्छा. धन्यवाद.